नमस्कार स्वामी भक्तांनो माझ्या स्वामीला अर्पण मराठी चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे तर मंडळी यंदा रविवार चार ऑगस्ट रोजी दीप अमावस्या आहे या दिवशी आपण घरातील सर्व दिवे घासून पुसून लख करतो त्याबरोबरच घरातील लहान मुलांचे औक्षवनसुद्धा करतो आषाढापासून कार्तिक मासापर्यंत प्रत्येक दिवस हा उत्सवासारखा साजरा केला जातो प्रत्येक दिवसाचे महत्त्वही वेगवेगळे आहे अगदी अमावस्येचे महत्त्वही धर्मशास्त्राने अधोरेखित केले आहे जसे की आषाढ अमावस्या हा दिवस दिव्याची आवस अशा नावानेही ओळखला जातो या दिवशी घरातील लहान मुलांना दिव्याने ओवाळले जाते भारतीय संस्कृतीमध्ये दिवा ज्योती फुलवतात वात यांना फार महत्त्वाचे स्थान आहे प्राणाला प्राणज्योत म्हणतात घरातील मुलांना वंशाचे दिवे म्हणतात इतका हा दीप मानवाशी निगडीत झालेला आहे दीप म्हणजे काय तर प्रकाश जेथे प्रकाश असतो तेथून अंधाराला काढता पाय घ्यावाच लागतो अंधार म्हणजे काय तर संकट आणि दीप म्हणजे काय तर तेज जिथे तेज असते तिथे संकटही घाबरून पडते असे दिव्याचे तेज आपल्या मुलांना मिळावे व तऱ्हेच्या संकटांवर मात करण्याची त्यांना शक्ती मिळावी यासाठी आषाढ अमावस्येला घरातील लहान मुलांना दिव्याने ओवाळले जाते आजची मुले ही भविष्यातील जबाबदार नागरिक असतात त्यांच्यावर चांगले संस्कार घडावेत यासाठी धर्मशास्त्राने सांगितलेला हा संस्कार विधी आहे या विधीचा संबंध थेट कृष्णकथेत सापड त्या कथेनुसार यमुनेच्या तीरावर दररोज गाईगुरे मृत्युमुखी पडत होती तेव्हा यमुनेत लपून बसलेला कालिया नाग हे कृत्य करत असल्याचे बाळकृष्णाला कळले त्याने यमुनेत उडी टाकून कालिया मर्दन केले आणि त्याच्यावर स्वार होऊन त्याला वश करून बासरीवादन करत गोकुळवासियांना भयमुक्त केले म्हणून यशोदेसकट सर्व सुवासिनींनी गोपाळकृष्णाची दिव्यांनी आरती ओवाळली आणि त्याच्यासारखे तेज धैर्य शौर्य आमच्याही मुलांना मिळू देत अशी प्रार्थना केली तेव्हापासून ही प्रथा सुरू आहे हा प्रसंग आषाढ अमावस्येला घडल्याने व त्या दिवशी दिव्यांनी आसमंत उजळून निघाल्याने त्या रात्रीला दिव्यांची आवस अशी ओळख मिळाली यासाठीच श्रावणात पूजनाच्या प्रतिमेतही गोपाळकृष्णाची मूर्ती पाहायला मिळते व तिचे मनोभावे पूजन केले जाते चला तर आपणही आपल्या घरातील लहान मुलांना तसेच त्यांच्या मित्रपरिवाराला दिव्यांनी ओवाळून त्यांना दिव्याचे तेज लाभू देत अशी प्रार्थना करूया आणि त्यांच्याही मनात સંસ્કૃતિ દીપ પ્રજ્વલિત કરૂયા ધન્યવાદ શ્રી સ્વામી સમર્દ જય જય સ્વામી સમર્દ